विधान परिषदेच्या निवडणुकीत ठाकरेंनी ऐनवेळी उमेदवार दिल्यानं मविआच्या जयंत पाटलांचा पराभव झाल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगतीये. याच चर्चेला पवारांच्या विधानामुळे पुष्टी मिळाली आहे. तसंच पवारांनी दिलेली रणनीती मविआनं का अंमलात आणली नाही आणि गणित नेमकं कुठे फसलं, जाणून घेऊ. पाटलांचा पराभव, पवारांचा ठाकरेंवर निशाणा. विधान परिषदेचं गणित कुठं फसलं? पवारांच्या रणनीतीला कुणाचा विरोध? विधानसभेत संख्याबळ नसतानाही सातत्यानं विधान परिषद जिंकण्याचा करिश्मा करणाऱ्या जयंत पाटलांना यंदा मात्र पराभवाचा धक्का बसला. मात्र जयंत पाटलांच्या पराभवासाठी शरद पवारांनी उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला जबाबदार धरलंय. कारण लोकसभा निवडणुकीत छोट्या पक्षांना जागा न सोडल्यानं विधान परिषदेत संधी देण्याचं आश्वासन मविआनं दिलं होतं, असा दावा पवारांनी केलाय. त्यामुळेच आपण शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा दिल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र या रणनीतीतही मतभिन्नता होती अशी कबुली पवारांनी दिली आहे.
त्या संधी आली तर डाव्यांचा कुठे विचार करा. आणि त्याच्यात मी आमच्या सहकाऱ्यांना कळवलं की आमच्या पक्षाकडे 12 मते, आम्ही 12 मते शेकापला देऊ इच्छितो. शिवसेनेकडे थोडी जास्त होती पण पुरेशी नव्हती. त्यांनी निर्णय घेतला आपला उमेदवार उभा करायचा. आता त्याची जी स्ट्रॅटेजी आहे त्या स्ट्रॅटेजीमध्ये मतभिन्नता होती.
ठाकरेंनी ऐनवेळी उमेदवार दिल्यानं निवडणूक अटळ झाली. त्यामुळे निवडणूक जिंकण्यासाठी पवारांनी आपला अनुभव पणाला लावत मविआचे तिन्ही उमेदवार कसे निवडून येतील यासाठी विजयाचं गणित मांडलं. मात्र त्यांची रणनीती काँग्रेस आणि ठाकरे गटाला मान्य नव्हती हे निकालातून सिद्ध झालं. काय होतं पवारांचं विजयाचं गणित, त्यांच्याच तोंडून ऐकूया.
माझी सूचना होती, तुम्ही तुमच्या अडतीस काय असेल ती सगळी तुम्हाला घ्या आणि 2 नंबर 50% शेकापला द्या, 50% शिवसेनेला द्या. 1 नंबरची गरजेपेक्षा जास्त मतं असल्यामुळं ती ट्रान्सफर होती आणि तेवढी अधिक मतं या 2 नंबरला मिळते. आणि 2 नंबरने आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि सेनेच्या 2 नंबरने पहिलं मत शेकापला द्यावं. हे जर केलं असतं तर माझं गणित आहे तिन्ही उमेदवार आले असते.
विधानसभेला शरद पवारांनी छोट्या पक्षांना दिलेला शब्द पाळला असला तरी ठाकरेंनी शब्द पाळला नसल्याची भावना छोट्या पक्षांची झाली आहे. त्यातच समाजवादी गणराज्य पक्षाचे अध्यक्ष कपिल पाटलांनी शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आणि विधानपरिषद निवडणुकीत ठाकरेंमुळेच उमेदवार पडल्याचा आरोप केला. त्यामुळे लोकसभेला पाठीशी राहिलेले छोटे पक्ष विधानसभेला वेगळी चूल मांडणार की महाविकास आघाडीतच लढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.